उद्धव ठाकरे हे नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार बावीस असे दोन वर्ष दोनशे चौदा दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. पुढे एकनाथ शिंदे आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे गेल्या तीन साडेतीन वर्षात कोणी काय निर्णय घेतले यावरून महाराष्ट्रात नेहमी राजकारण रंगत आलंय. आता पुन्हा एकदा भाजपकडून उद्धव ठाकरेंच्या काळातील एक कागद बाहेर काढण्यात आलाय. राज्यात पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवण्यावरून राजकारण सुरू आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी त्याविरोधात मोर्चा काढायचं ठरवलंय. त्याआधी भाजपकडून ठाकरेंच्या काळातील एन ई पी टास्क फोर्सचा अहवाल बाहेर काढला गेलाय. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी ट्विट करत म्हटलंय, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये त्यांनी एन ई पी टास्क फोर्सचा अहवाल अधिकृतपणे स्वीकारला. त्या अहवालात स्पष्टपणे लिहिलंय की इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा धोरण लागू करावं आणि हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवावी हे मान्य केलं. मग आता उबाठा गट त्याच धोरणाविरोधात का मोर्चा काढतोय? स्वतः घेतलेल्या निर्णयावर आता स्वतःच रडगाणं गाणं म्हणजे ढोंग नाही का? हे आंदोलन नाही तर जनतेची दिशाभूल करण्याची नौटंकी आहे. स्वतः सत्तेत असताना त्रिभाषा धोरण मंजूर करायचं आणि बाहेर पडलात की हिंदी सक्तीचं खोटं रडगाणं गात मोर्चे काढायचे, हीच उबाठाची स्टाईल. उद्धवजी किती यू टर्न घेणार असा आरोप करत भाजपकडून हे धोरण उद्धव ठाकरे यांनीच मुख्यमंत्री असताना मंजूर केल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून पुन्हा राजकारण सुरू झालंय आणि हे प्रकरण उद्धव ठाकरेंवरच बुमरँग करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. यावर ठाकरेंच्या पक्षाकडून ही प्रतिक्रिया देण्यात आली. शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी हर्षल प्रधान यांनीही ट्विट करत म्हटलंय की उद्धव साहेब ठाकरेंनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच एन ई पी दोन हजार वीस अंमलबजावणीसाठी ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीस सदस्यीय टास्क फोर्स स्थापन केला आणि त्याचा अहवाल स्वीकारला. पण याचा अर्थ सर्व सूचनांवर अंमलबजावणी केली जाईल असं नाही. यातल्या ज्या योग्य सूचना असतील त्यावर नक्की अंमलबजावणी केली जाईल. तशी सुरुवातही उद्धव साहेबांनी केली होती. मात्र भाजपने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. आज केवळ राजकारणासाठी भाजप त्या अहवालाचा आधार घेत आहे, पण त्या अहवालातील इतर सूचनांचा भाजपला विसर पडला आहे. भाजपा केवळ हिंदी सक्तीचा आग्रह धरून marathi माणसांना डिवचत आहे. त्यांचा हा डाव राज्यातील जनता ओळखून आहे. भाजपला उद्धव साहेबांना टार्गेट करण्याशिवाय दुसरं काही काम राहिलं नाही. भाजपला उद्धव ठाकरे यांची भीती वाटते हेच खरं आहे. ये डर अच्छा है असं उत्तर ठाकरेंच्या पक्षाकडून देण्यात आलंय. त्यामुळे हिंदी सक्तीवरून आता नवीन वाद रंगणार असं दिसतंय. पाच जुलै रोजी राज ठाकरेंनी मोर्चाची घोषणा केली आहे. उद्धव ठाकरेंनीही त्या मोर्चात सहभागी होणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता या मोर्चाआधीच हे धोरण कसं उद्धव ठाकरे यांनीच आणलं तेच जबाबदार आहेत हेच सांगण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे. आता मोर्चाआधी हे धोरण मागे घेतलं जातं का, राज्य सरकार काय करतं किंवा मोर्चा निघाला तर काय घडतं आणि त्यावरून रंगलेलं भाजप विरुद्ध ठाकरे हे राजकारण नव्याने काही पेटतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हे आरोप प्रत्यारोप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.